रिचार्जच्या किमती कमी होणार, इंटरनेट स्वस्त होणार, टेलिकॉम कंपन्यांच्या मनमानी रिचार्जच्या किमतीवर ट्राय निर्बंध आणणार असं सतत ऐकून तुम्ही थकलात आणि सांगून आम्ही. पण ना रिचार्ज स्वस्त झाले आणि ना इंटरनेट. त्यात आता भारतात सॅटेलाइट इंटरनेट येण्याच्या चर्चा आहेत, त्यामुळे तर इंटरनेट अजूनच महाग होणार आहे. मे महिन्याच्या सुरुवातीलाच इलॉन मस्क यांच्या स्टारलिंक कंपनीला भारतात सॅटेलाइट इंटरनेट सेवा सुरू करण्यासाठी लेटर ऑफ इंटेंट मिळालं होतं. त्यानंतर काही दिवसांपासून ॲमेझॉनच्या कुइपर या सॅटेलाइट इंटरनेट प्रोजेक्टलाही लेटर ऑफ इंटेंट मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे भारतात सॅटेलाइट इंटरनेट सेवा सुरू करण्यासाठी या बाहेरच्या कंपन्यांमध्ये स्पर्धा वाढली आहे. आधी सॅटेलाइट इंटरनेट सेवा सुरू करायच्या आणि ग्राहकांना स्वस्तात इंटरनेट प्लॅन देऊन त्यांना आपल्या कंपनीकडे आकर्षित करायचं म्हणून या कंपन्यांची धडपड सुरू आहे. अशातच स्टारलिंक ही इलॉन मस्क यांची कंपनी महिन्याला 840 रुपयात अनलिमिटेड सॅटेलाइट इंटरनेट सेवा देणार असल्याची बातमी आली. पण ट्रायने यात खोडा घातला अशी ही चर्चा सुरू झाली, ज्यामुळे सॅटेलाइट इंटरनेटच्या किमती महिन्याला 500 रुपयांनी वाढणार आहेत. नेमकं काय आहे हे प्रकरण? स्टारलिंक भारतात कधी येणार? स्टारलिंकच्या सॅटेलाइट इंटरनेटची किंमत किती असणार आणि ट्रायनं खोडा कसा घातला आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी स्टारलिंकचं इंटरनेट भारतात कधी येणार आणि त्याच्या किमतीबाबत काय चर्चा आहे ते सांगतो. मे महिन्याच्या सुरुवातीला इलॉन मस्क यांच्या स्टारलिंक या सॅटेलाइट कंपनीला भारताच्या टेलिकॉम विभागाने लेटर ऑफ इंटेंट दिलं होतं. त्यामुळे स्टारलिंक भारतात त्यांचं काम सुरू करू शकते. मात्र त्यासाठी आधी आणखी काही परवाने कंपनीला भारताच्या टेलिकॉम विभागाकडून घ्यावे लागतील. सध्या स्टारलिंकची इन स्पेस लायसन्स घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. 2020 मध्ये भारतात डिपार्टमेंट ऑफ स्पेसच्या अंतर्गत इन स्पेसची स्थापना करण्यात आली. स्पेस ॲक्टिव्हिटीजमध्ये खाजगी क्षेत्रातील कंपन्यांना परवानगी देण्याचं आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम इन स्पेस करते. यामध्ये परवाने आणि इन्फ्रास्ट्रक्चर शेअरिंगच्या संदर्भातली कामं इन स्पेस करते. स्टारलिंकच्या आधी भारतात दोन कंपन्यांना इन स्पेसने परवाने दिलेत. वन वेबला 2021 मध्ये तर जिओ सॅटेलाइटला 2022 मध्ये इन स्पेसने परवानगी दिली होती. आता स्टारलिंकला देखील ही परवानगी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. ही परवानगी मिळाली तर पुढच्या वर्षभरातच भारतात स्टारलिंक इंटरनेट सुरू होईल असं सांगण्यात येत आहे. पण स्टारलिंकच्या सेवा सुरू होण्याआधीच स्टारलिंक सॅटेलाइट इंटरनेट प्लॅनच्या किमतीबाबत चर्चा सुरू झाली. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार स्टारलिंककडून सुरुवातीला महिन्याला 810 ते 840 रुपयात अनलिमिटेड सॅटेलाइट इंटरनेट दिलं जाईल अशा चर्चा सुरू आहेत. या इंटरनेटचा स्पीड तुलनेनं जास्त असणार आहे. तसंच सुरुवातीला 600 ते 700 Gbps ची इंटरनेट बँडविड्थ स्टारलिंककडून दिली जाऊ शकते असाही अंदाज आहे.
हे थेट सॅटेलाइटच्या माध्यमातून चालणारं इंटरनेट असल्यामुळे ग्रामीण भागातील जे लोक आता इंटरनेट वापरत नाहीत त्यांच्यापर्यंत हे इंटरनेट पोहोचवलं जाऊ शकतं. सुरुवातीच्या टप्प्यात स्टारलिंक जवळपास 30 ते 50 हजार ग्राहकांना सेवा देईल. सध्या स्टारलिंकचे 7,000 सॅटेलाइट आहेत. 2030 पर्यंत त्यांची संख्या 18,000पर्यंत वाढवण्याचा स्टारलिंकचा विचार असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे भारतातील 15 लाख लोकांना सॅटेलाइट इंटरनेट सेवा देता येतील. आकाशात ज्या कंपनीचे सॅटेलाइट जास्त त्यांची सेवा तितकी वेगवान असं हे सूत्र आहे. तसंच जितके सॅटेलाइट जास्त तितके ग्राहकही जास्त. सध्या आकाशात सगळ्यात जास्त सॅटेलाइट असणारी कंपनी स्टारलिंकच आहे. त्यामुळे या स्थितीत जर स्टारलिंकने सॅटेलाइट इंटरनेट सेवा सुरू केल्या तर या कंपनीला सगळ्यात जास्त ग्राहक मिळण्याची शक्यता आहे. काही वर्षापूर्वी ज्याप्रमाणे जिओने स्वस्तात इंटरनेट देऊन इतर कंपन्यांचं मार्केट घाललं होतं, त्याचप्रमाणे आता सॅटेलाइट इंटरनेटबाबत स्टारलिंक हे धोरण स्वीकारणार असल्याच्या चर्चा आहेत. कारण भारतातल्या टेलिकॉम क्षेत्रात जास्त ग्राहक असणाऱ्या कंपनीला जास्त फायदा होतोय. जिओने कमी पैशात इंटरनेट देऊन इतर कंपन्यांचे ग्राहक आपल्याकडे वळवले होते. त्यानंतर इतर कंपन्यांनी देखील रिचार्जच्या किमती कमी करण्याचा प्रयत्न केला. मात्र जिओसारखं स्वस्तात इंटरनेट देणं या कंपन्यांना काही जमलं नाही. उलट अनेक टेलिकॉम कंपन्या आज स्पर्धेतून बाहेर होण्याच्या मार्गावर आहेत. सॅटेलाइट इंटरनेटच्या मार्केटमध्ये स्टारलिंकचाही जिओसारखाच प्लॅन असल्याचं सांगण्यात येत आहे. स्टारलिंक हा सगळ्यात मोठा प्लेअर म्हणून मार्केटमध्ये आला असला तरी त्यापाठोपाठ ॲमेझॉनही भारतात सॅटेलाइट इंटरनेट सेवा घेऊन उतरणार आहे. कुइपर या ॲमेझॉनच्या प्रोजेक्टलाही लवकरच भारताच्या टेलिकॉम विभागाकडून लेटर ऑफ इंटेंट मिळणार असल्याचं बोललं जात आहे. कुइपर भारतात आलं तर स्टारलिंकला तगडा स्पर्धक मिळेल. त्यामुळे स्टारलिंक भारतात तुलनेने कमी पैशात सॅटेलाइट इंटरनेट देऊन जास्त ग्राहक मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. त्यासाठी स्वस्तात इंटरनेट देण्याची योजना स्टारलिंकने आखल्याचं सांगण्यात येते. पण आता जरी मस्कने भारतातल्या लोकांना स्वस्तात इंटरनेट द्यायचं ठरवलं असलं तरी यात नेमका trai म्हणजेच टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाने खोडा घातल्याची चर्चा आहे. ट्रायने सॅटेलाइट इंटरनेट सेवांसाठी स्पेक्ट्रमच्या कॉस्टबाबत त्यांच्या शिफारसी जाहीर केल्यात. स्पेक्ट्रम म्हणजेच वायरलेस कम्युनिकेशनसाठी वापरण्यात येणाऱ्या रेडिओ फ्रिक्वेन्सीचा संच. भारत सरकार हे स्पेक्ट्रम टेलिकॉम कंपन्यांना लिलावाद्वारे विकतं, ज्यामुळे टेलिकॉम कंपन्यांना त्यांच्या मोबाईल नेटवर्क, इंटरनेट सेवा पुरवण्यासाठी आवश्यक फ्रिक्वेन्सी मिळते. पण सरकारचं हे स्पेक्ट्रम वापरल्याचा मोबदला टेलिकॉम कंपन्यांना सरकारकडे भरावा लागतो, त्याला स्पेक्ट्रम कॉस्ट म्हणतात. त्यानुसार ट्रायने आता इलॉन मस्कच्या स्टारलिंकसह सगळ्या सॅटेलाइट ऑपरेटर्सना त्यांच्या वार्षिक उत्पन्नाच्या 4% कर भरावा लागेल असं सांगितलंय. याशिवाय शहरी भागात जे ग्राहक हे इंटरनेट वापरत असतील त्या प्रत्येक ग्राहकांमागे महिन्याला 500 रुपये ॲडिशनल चार्ज म्हणून या कंपन्यांना भरावे लागतील. पण ग्रामीण भागातील ग्राहकांसाठी अशा प्रकारचा ॲडिशनल चार्ज आकारला जाणार नाही. थोडक्यात सांगायचं झाल्यास ट्रायच्या या धोरणामुळे भारतात सॅटेलाइट इंटरनेटच्या किमती वाढू शकतात, कारण सॅटेलाइट ऑपरेटर कंपन्यांना जास्त स्पेक्ट्रम कॉस्ट आणि ॲडिशनल चार्ज भरावा लागत असेल तर कंपन्यांचं नुकसान होईल. ते नुकसान भरून काढण्यासाठी टेलिकॉम कंपन्या ग्राहकांचे रिचार्जचे पैसे वाढवतील. त्यामुळे येत्या काळात इंटरनेट स्वस्त होणं सोडा, उलट महागच होण्याची शक्यता जास्त आहे.
आता ट्रायच्या या नियमांचं पालन करून स्टारलिंक नेमकं किती रुपयात सॅटेलाइट इंटरनेट देणार हे येत्या काळात समजेलच. मात्र प्रीमियम कॅटेगरीचा प्लॅन आणला तर भारतात त्याच्या आधारावर जास्त फायदा कंपनीला होणार नाही. त्याउलट जर स्वस्त इंटरनेट देऊन जास्त ग्राहक मिळवले तर त्याचा फायदा नक्की होऊ शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे. त्यातच भारतातल्या ग्रामीण भागातले बरेच लोक आजही असे आहेत ज्यांच्यापर्यंत इंटरनेट पोहोचलं नाही. त्या ट्रायच्या धोरणानुसार ग्रामीण भागात इंटरनेट दिलं तर त्यावर कसला ॲडिशनल चार्जही नाही. त्यामुळे कदाचित या ठिकाणच्या लोकांसाठी जास्त आकर्षक आणि स्वस्त प्लॅन स्टारलिंककडून येऊ शकतात. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सॅटेलाइट इंटरनेटसाठी किट देखील लागतं. या किटची किंमत किती असेल याची स्पष्टता अजून देण्यात आली नाहीये. अमेरिकेत या किटसह सॅटेलाइट घेण्यासाठी 30,000पर्यंत खर्च येतो. तर अमेरिकेत महिन्याला सॅटेलाइट इंटरनेटची किंमत 6,800 आहे. असं असताना भारतात केवळ 840 रुपयात सॅटेलाइट इंटरनेट देण्याचा निर्णय फार मोठा मानला जातोय. पण स्टारलिंकचं इंटरनेट भारतात येणार कधी याची तारीख अजून ठरली नाही. इन स्पेसचं लायसन्स मिळवण्यासाठी किती वेळ लागतो त्यावर हे सगळं अवलंबून आहे. केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांना भारतात या सॅटेलाइट इंटरनेट सेवा कधी सुरू होणार असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी सांगितलं की टेलिकॉम कंपन्यांवर ते अवलंबून असणार आहे. आधीच भारतातल्या 2 कंपन्यांना आवश्यक ते परवाने देण्यात आलेत. सरकार केवळ टेलिकॉम कंपन्यांना परवाने देऊ शकते. सेवा सुरू करण्याचा निर्णय त्यांचा असेल. त्यामुळे भारतात सॅटेलाइट इंटरनेट कधी येणार हे आता टेलिकॉम कंपन्यांवर अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं, भारतात सॅटेलाइट इंटरनेट कधीपर्यंत येईल आणि स्टारलिंकला सॅटेलाइट इंटरनेट प्लॅनच्या बाबतीत जिओसारखा ॲडव्हान्टेज घेता येईल का? या बाबतीतली तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.